श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये, गणपती बाप्पा आणि गौरी लक्ष्मी मातेच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर बोलता बोलता आज गणपतीचा चौथा दिवस आहे आणि उद्या आपले गणपती बाप्पा, माता लक्ष्मी, गौरी या दोन्हीही आपापला निरोप घेणार आहेत. निरोप देतो देवा तुझला, चुकले मजले चुकले माकले सांगावे मजला. म्हणजे काय, तर आपल्याकडून काहीही चुकले असेल तरी त्यांची क्षमा प्रार्थना आपल्याला मागायची आहे. आणि उद्या गणपती बाप्पाचे ज्यांचे पाचव्या दिवशी विसर्जन असते त्यांनी आणि ज्यांचे नसते त्यांनीही व्हिडिओ ऐका, कारण दहाव्या दिवशी, सातव्या दिवशी अशीही गणपती विसर्जनाची पद्धत आहे. गणपती विसर्जन करणे म्हणजे काय हेच आज नेमक्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की गणपती विसर्जन कसा करावा, काय म्हणावं, नक्की काय त्याच्या प्रथा आहेत, खऱ्या प्रथा काय आहेत, आपण कुठे चुकतोय का, हे आपल्याला बघायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगेन की जास्तीत जास्त जणांनी जर शाडू मातीचा गणपती बसवला असेल तर तो घरामध्येच विसर्जन करा. आता घरामध्ये गणपती विसर्जन करण्याची प्रथा काय सांगते हे मी तुम्हाला सांगते की कसा घरामध्ये गणपती विसर्जन करायचा. एक स्टीलचे किंवा प्लॅस्टिकचे चांगले नवीन किंवा घासलेले स्वच्छ पिंप घ्यावे. त्यामध्ये मोटरचे, विहिरीचे किंवा ताजे पाणी भरावे. पाणी ताजे असावे. त्यानंतर खाली शेजारी रांगोळी काढून घ्यावी, स्वच्छ अशी सुंदर पुसून झाडून रांगोळी काढावी. शेणाचा जर तुम्ही लेंपण करू शकत असाल तर ते करावं, अन्यथा हळदीचं लेपन करून त्याच्यावर तो पिंप किंवा प्लॅस्टिकचा जो मोठा पिंप आहे तो ते जे काही तुम्ही ठेवणार आहेत ते ठेवून घ्यावं. त्यानंतर रांगोळी काढावी, फुलांनी सजवावं. त्या पाण्यामध्ये ज्यामध्ये आपण विसर्जन करणार आहोत त्यामध्ये सुद्धा तुम्हाला फुले, तांदूळ, अक्षता, सुपारी हे सर्व घालून घ्यायचे आहे. आता घरामध्ये गणपती बाप्पाचे विसर्जन करताना काय करायचे ते नेमके तुम्हाला सांगते. गणपती बाप्पाचे विसर्जन करताना सगळ्यात आधी प्राणप्रतिष्ठा जी आपण केलेली असते ते आपण गणपती बाप्पाला सांगायचे की तुमच्यात मी पाच दिवस प्राणप्रतिष्ठा केलेली होती आणि आता ती मी विसर्जन रूपी काढून घेत आहे. म्हणजे तुमच्यातली प्राणप्रतिष्ठा केलेली विसर्जन रूपी आता निघत आहे हे त्यांना सांगायचं आहे. या अगोदर गणपतीची आरती करायची आहे, आपल्या माता लक्ष्मीची आरती करायची आहे, स्वामी समर्थांची आरती करायची आहे, दत्तगुरूंची आरती करायची आहे, मारुतीरायाची आरती करायची आहे, शंकर भगवानांची आरती करायची आहे, घालीन लोटांगण म्हणायचं आहे. आणि हे सगळं झालं की तुम्हाला गणपती उचलून जागेवरच तीन वेळा हलवायचा आहे. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया म्हणत तीन वेळा गणपती जागेवरून उचलून तुम्हाला परत परत एकदा उचलायचा, खाली ठेवायचा, दुसऱ्यांदा उचलायचा, खाली ठेवायचा, तिसऱ्यांदा उचलायचा, पुन्हा खाली ठेवायचा. ही कृती तीन वेळा करायची. त्यानंतर गणपतीच्या डोळ्यांना आणि पायांना पाणी लावावे आणि छोटा गणपती म्हणून जी सुपारी ठेवली असेल त्याची पण यथासांग पूजा करून घ्यावी. हळदी कुंकू अक्षता हे सगळं घातल्यावरच आपण आरती करणार आहोत. आता वेळ झालेली आहे विसर्जनाची. विसर्जन करण्याच्या आधी गणपती बाप्पाच्या कानामध्ये तुम्हाला तुमच्या इच्छा बोलायच्या आहेत. कालही सांगितलं नवस कसं बोलावं, आजही सांगते, आज वेगळी पद्धत सांगते की गणपती बाप्पाच्या कानामध्ये आणि उंदीर मामांच्या कानामध्ये तुमच्या जितक्या इच्छा असतील त्या बोलून घ्यायच्या आहेत. कारण गणपती बाप्पा आता पुन्हा आपल्याकडे वर्षभर असे पार्थिव गणपती प्राण प्रतिष्ठा केलेले नसतात. त्यामुळे जे काही बोलून घ्यायचं आहे गणपती बाप्पाच्या कानात तुम्हाला हे शब्द बोलायचे आहेत की मला नोकरी लागू दे, मला पैसा मिळू दे, माझ्या आयुष्यामध्ये प्रगती होऊ दे, माझी मुले सुधारू देत, माझ्या पतीची दारू सुटू दे, मला बाळ होऊ दे, जे काही असेल ते तुम्हाला गणपती बाप्पाच्या आणि उंदीर मामांच्या कानामध्ये बोलून दाखवायचे आहे. हे झालं, गणपती तीन वेळा हलवला की खाली एक ताट तयार ठेवायचे, त्यामध्ये हळदी कुंकवाने किंवा अक्षतांनी स्वस्तिक काढून घ्यायचं. गणपतीचा जो साज शृंगार केलेला आहे तो काढून घ्यायचा आणि गणपती खाली ठेवायचा. खाली ठेवल्यावर सुद्धा तुम्हाला आता पाण्यापाशी जायचं आहे. त्याच्या आधी जानवं गणपतीच्या गळ्यातच ठेवायचं, एक फुलांचा हार, फुलं, दुर्वा हे सगळं ठेवायचं. बाकी जर तुम्ही काही सोन्याचे, चांदीचे किंवा इतर आभूषणं घातली असतील तर ती काढून घ्यायची. मुकुट घातला असेल तर तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून तुम्हाला आता निरोप द्यायची वेळ आली आहे. हे गणपती बाप्पा, या पाच दिवसात, या सात दिवसात, या दहा दिवसात आमच्याकडून काहीही चुकलं असेल, तुमच्या सेवेमध्ये काही कमी पडलं असेल, घरात चुकून आमच्या वादविवाद झाले असतील की तुम्हाला आमच्यामुळे काही त्रास दिला असेल तर मनापासून माफी मागतो, क्षमा प्रार्थना मागतो, अशी गणपतीजवळ तुम्हाला विनंती करायची आहे. आणि गणपती बाप्पाला नंतर उचलायचे आहे, आपल्याकडे मुख करायचे आहे. पुन्हा एकदा सगळ्या घरामध्ये, म्हणजे घरात सगळ्या नाही फिरवायचं, एकाच जागी गोल फिरवायचं आहे गणपती बाप्पाला हातात घेऊन. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला पाण्याच्या ठिकाणी, म्हणजे घरात विसर्जन करणार आहात त्या ठिकाणी न्यायचं आहे. खाली अक्षता ठेवून गणपतीचे ताट ठेवायचे आहे. तिथे पुन्हा एकदा गणपती बाप्पाची आणि दुर्गे दुर्घट भारी या दोन आरत्या तुम्हाला म्हणून घ्यायच्या आहेत. या आरत्या म्हटल्यानंतर गणपती बाप्पाजवळ काय द्यायचं आहे तर गणपतीजवळ एक पाच रुपयाचे नाणे, विडा, पान, सुपारी आणि गणपतीला शिदोरी म्हणून जे काही तुम्ही खिरापत केली असेल, म्हणजे प्रसाद शिरा वगैरे केला असेल, ते तिन्ही गणपतीच्या सोबत एका कागदामध्ये तुम्हाला सगळं काही द्यायचं आहे असं म्हटलं जातं. म्हणजे जुनी लोकं म्हणायचे की गणपतीची ती शिदोरी आहे, गणपतीसोबत शिदोरी द्यायला विसरू नका. त्यानंतर गणपती बाप्पा उचलायचे, एकदा पाण्यात घालायचे, पुन्हा वरती काढायचे, गणपती बाप्पा मोरया. दुसऱ्यांदा पाण्यात घालायचे, पुन्हा वरती काढायचे, गणपती बाप्पा मोरया. आणि तिसऱ्यांदा जेव्हा पाण्यातनं काढून घालाल तेव्हा ते विसर्जन करण्यासाठी म्हणून पाण्यामध्ये अर्पण करायचे आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आता ज्यांना गणपती बाप्पा घरामध्ये विसर्जन नाही करायचा, खरं तर सगळ्यात चांगलं आहे गणपती घरात विसर्जन करणं. हे पाणी नंतर शेतात मोठ्या झाडाला तुम्हाला घालायचं आहे. वड, पिंपळ असे मोठे वृक्ष, बेलाचे वृक्ष, शेती अशामध्ये हे तुम्हाला घालायचे आहे. संपूर्ण गणपती विसर्जन होते आणि आपल्या मनाला सुद्धा समाधान लाभते. दोन ते तीन दिवस आपण बघू शकतो की आपला गणपती ओरिजिनल आहे का, तो वितळतोय का, हे सगळं आपण बघू शकतो. आता तुम्हीच सांगा, ज्यांचे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे मोठे मोठे गणपती आहेत, कुठे त्यांचा हात पडतो, कुठे सोंड, कुठे कान, कुठे पाय असे अवशेष समुद्राच्या बाहेर येतात, विहिरीमध्ये तरंगतात, तळ्यामध्ये तरंगतात आणि आपण एवढ्या श्रद्धे भक्तिभावाने गणपतीची पूजा आराधना केलेली असते, ती पूर्णपणे निष्फळ होते जेव्हा त्यांचे विसर्जनच होत नाही आणि त्यांचे अवशेष जागोजागी पडतात. बघूनच काळजामध्ये धस्स होते जेव्हा गणपतीचे अवशेष बघा टी व्हीत दाखवायला सुरुवात करतात की समुद्राच्या किनाऱ्याशी असे अवशेष सापडले, त्याच मातीवर आपला नंतर पाय पडणार. मग तुम्ही सांगा आपल्या श्रद्धे भक्तीचं काय? आपण एवढी त्यांमध्ये प्राणप्रतिष्ठा आणायची आणि नंतर ते पायदळी तुडवायचे, हे माझ्या तर मनाला बिलकुल पटत नाही. म्हणून ज्यांना जमेल त्यांनी घरातच विसर्जन करा. नव्याण्णव नव्वद टक्के लोकांनी घरात विसर्जन करा. आता दुसरा एक मार्ग आहे गणपती बाप्पा विसर्जन करण्याचं, ते म्हणजे गणपती दान करणे. हल्ली गणपती दान करण्याची प्रथा आहे आणि ती खूप जास्त चांगली आहे. गणपती दान करण्याच्या आधी आरती करायची, गणपती बाप्पाबरोबर थोडी दक्षिणा द्यायची, शिदोरी द्यायची आणि जिथे दान करणार असाल आरती करून त्यांच्या ताब्यामध्ये गणपती द्यायचा. हाच गणपती पुढच्या वर्षी व्यवस्थित रंगवून दुसऱ्या घरी सुद्धा छानपैकी बसवला जातो. हे एक चांगलं आहे की प्रदूषण पण कमी होते आणि गणपतीचे दान देखील केले जाते. हा आहे दुसरा मार्ग. तिसरा मार्ग आहे समुद्र, विहीर, तलाव अशा ठिकाणी, तळे अशा ठिकाणी जाऊन गणपती विसर्जन करणे. अशा ठिकाणी जाताना सुद्धा घरामध्ये सांगितल्याप्रमाणे यथासांग पूजा करायची, आरती, नैवेद्य, त्याचप्रमाणे गणपती बाप्पाजवळ तुमची मागणी कानामध्ये बोलून मागायची आहे आणि घरातला जो व्यक्ती गणपती घेणार आहे त्याने पायामध्ये चप्पल घालायची नाही आणि डोक्यावर टोपी घालायची. डोक्यावर टोपी घालून सोवळं वस्त्र सगळं घालून व्यवस्थित गणपती हातातून न्यायचा. जाताना घरात पूर्ण गणपती दाखवायचा. त्यानंतर आपल्या बाजूला गणपतीचे तोंड करायचे. जाताना आपल्या घराकडे गणपतीचे मुख असावे हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर आपल्याला पाण्याच्या ठिकाणी जायचे आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तिथे आरती करून घ्यायची आहे, हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे, भरपूर प्रसाद सोबत न्यायचा आहे, कारण जेवढी लोकं असतील त्यांच्यामध्ये प्रसाद वाटायचा आहे. कर्पूर आरती करून घ्यायची आहे गणपती बाप्पाची आणि माता लक्ष्मीची. आणि आरती झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाचे सांगितल्याप्रमाणे तीन वेळा गणपती पाण्यात बुडवून तिसऱ्यांदा गणपती विसर्जन करायचं आहे. त्यांच्यासोबत सुद्धा शिदोरी आठवणीने तुम्हाला द्यायची आहे. अशी सोपी आणि साधी पद्धत आहे गणपती बाप्पा विसर्जन करण्याची.
गणपती विसर्जन केले की तिथले पाच खडे घरी आणावेत आणि त्याची घरी आणून त्या दिवशी गणपती जिथे बसवतो तिथे बसवावेत. गणपतीच्या जागेवर आपल्या मुलांना जो विषय अभ्यासात अवघड जातो किंवा ज्या क्षेत्रात तुम्ही कमवता, लॅपटॉप असेल काय असेल, त्या ती गोष्ट गणपतीच्या जागेवर ठेवावी. गणपतीची घरी आल्या आल्या आरास कधीही काढू नये, तर दुसऱ्या दिवशी गणपतीची आरास काढून दुसऱ्या दिवशी सगळे आवरावे. नाहीतर गणपती गेल्या गेल्या घाईघाईने ती आरास काढणे म्हणजे असं वाटतं की आपल्या घरनं कधी जातील आणि कधी सगळं उचलतोय अशा भावना ठेवू नका. एक दिवस तिथे तुमची वह्या, पुस्तके, तुमचं जे शि काय जे क्षेत्र असेल कमाईचं ते क्षेत्राचं तू तिथं वजन काटा असेल काय असेल ते तुम्ही तिथं ठेवा आणि त्यानंतर त्याचे रिझल्ट्स मला तुम्ही नक्की सांगा. गणपतीची दुर्वांची एक जोडी अवश्य जवळ ठेवा. ती तुम्हाला व्यापाराच्या ठिकाणी, कॅश बॉक्स, तिजोरी, मुलांचे दप्तर अशा ठिकाणी वर्षभर जपून ठेवायचे आहेत. जाता जाता गणपती बाप्पाचा हा एक दुर्वांचा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. गणपती बाप्पांच्या अशा सुंदर अशा विसर्जनानंतर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, लवकर या, गणपती बाप्पा गेले गावाला, चैन पडेना आम्हाला अशा घोषणांसोबत गणपती बाप्पांचे अगदी थाटामाटात स्वागत करायचं, स्वात हे करायचं आहे, उत्सव साजरा करायचा आहे आणि त्यानंतर मग मंडळांच्या गणपतींचे दर्शन घेण्यासाठी आपण मोकळे आहोत. आता गणपतीला वाहिलेली फुले, सुपारी हे सगळं काही निर्माल्यामध्ये घालायचं आहे. तांदूळ जे काही असतील स्वस्तिक काढलेले ते भातामध्ये वापरा, पक्ष्यांना घाला तरी चालेल. गणपतीचे निर्माल्य पाण्यामध्ये न टाकता विस जिथे निर्माल्य कुंड असतात तिथे टाकावे, म्हणजे गणपतीचे आपल्या आपल्या पाण्याचे प्रदूषण होत नाही. तेच पाणी आपण पितो, मुके जनावरं पितात, त्यांच्या पोटामध्ये असं काही जाऊ नये, सडलेली फुले, खराब झालेले गवत असं काही जाऊ नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आपला निसर्ग हा आपणच चांगला ठेवायचा आहे. पृथ्वी मातेवर म्हणजे जमिनीवर कधीही थुंकू नका, कधीही कचरा टाकू नका, कधीही प्रदूषण करू नका. निसर्ग जर एकदा तुमच्यावर संतापला तर निसर्गाच्या कोपाला तोंड देणं हे कोणाच्याही हातात नसतं. बघितलंय तुम्ही, पूर आलेला आहे चिकार ठिकाणी. आमच्या इथे म्हणजे सांगलीला तर ओळीनं दोन वर्ष पूर आला होता. त्यावेळेत ती अवस्था कळते की आपण फेकलेलंच प्लॅस्टिक आपल्याकडेच कसं परत येतं आणि आपलं घर घाण करतं. कर्मा is the back. मी नेहमी म्हणते, कर्मा फिरून आपल्याकडे येतो. त्यामुळे चांगलं वागा, चांगलं राहा, चांगले विचार करा, चांगले कर्म करा आणि गणपती बाप्पाचे अशा प्रकारे विसर्जन करा. जाता जाता एक सांगण्यास आनंद होतो की आपले नवी दिशा या चॅनेलला तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. नवी दिशा या चॅनेलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिल्या कमेंटमध्ये पिन करत आहे. प्रत्येकाने जाऊन ते चॅनेल सबस्क्राईब करावे आणि त्यावरच्या छान अशा रेमेडी ज्या बिना खर्ची आहेत आणि अत्यंत प्रभावी उपाय आहेत ते अवश्य करावेत. हीच प्रार्थना तुम्हाला सगळ्यांना करते आणि आजचा व्हिडिओ छोटासा इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.